तर नमस्कार सगळ्यांना. तर बघा, काल मला घरात जास्त काम होतं, त्याच्यामुळे मी घरातली सगळी काम आहे ते आवरले आणि मला आपणला पण कामाला जायचं होतं, त्याच्यामुळं स्वयंपाकाची तयारी लागले आणि एक एक काम करूच तर संध्याकाळच्या 11 वाजल्या बघा झोपायला. मला उशीर झाला रात्री झोपायला, त्याच्यामुळे सकाळ जागं झालं नाही. तर रोज मी 7ला उठते बघा, माझा टायमिंग आहे 7ला उठायचा. उठायचं, झाडून घ्यायचं. आत्या पण मदत करू लागतात बघा, खालचं इथे झाडून घेतात, मी वरचं झाडून घेते, भांडी घासते, तोपर्यंत पाणी तापतंय बघा. पाणी तापलं की भांडी ती आंघोळ करायची. आंघोळ झाली की कृष्णाला डब्बा करायचा, डबा करून शाळेत लावायचा. आणि आज पण मी त्याला भेंडी आणि चपाती आणि वाटाणा दिलाय बघा खायला आज डब्याला. त्याने डबा खाल्लाय का नाही मी काय बघितलं नाही. कृष्णा आला शाळेत ना आणि खालीच खेळतोय बघा कृष्णा. पिहूला पण गन पावडर केली आणि आत्यांपाशी दिली पिहूला. आणि आत्या झोपवतात तिला झोका देऊन झोळीमध्ये. तर बघा ह्यांनी जी म्हणजे मी चांगलं केलेलं शूटिंगच करत नाही, म्हणजे एकदम जी मी झोपलेले असले की लगेच कॅमेरा घेऊन येतात. आता मी माझं पाय दुखत होतं म्हणून मी म्हणजे काल काम करून सगळं पायही दुखायला लागलेत ना, मी काही ब्लॉग घेतला नाही बघा, का तर मला राग आला होता त्याच्यामुळं. नाही तर मी गेल्या वेळेस तुम्हाला घरातला राडा आहे ती आवरलेला सगळा दाखवला होता, पण दाखवलं नाही. म्हणलं मी ब्लॉगच बनवणार नाही, का तर ह्यांच्यावरती रागवले ना, त्याच्यामुळं. मला त्या दिवशी रागात बोलल्यामुळं मला राग आहे, त्याच्यामुळं मी ह्यांना बोलत नाही. पण एका मनाने असं वाटतंय राहू द्यावं, कशाला भांडा आता आपलं, हां बोलावं आता तरी ह्यांना बोलावा, कुठलं तवा ह्यांनी बी म्हणतात जाऊ द्या, कवर बोलत नाहीत बघू ह्यांनी बी. काम आहे ते आवरले, मग झोपले बघा. आता झोपलेले होते, मग शूटिंग घ्यायची गरज होती का ह्यांची? आत्या म्हणत होत्या पूजाला उठव, हाक मार, 7 वाजून गेल्या, का तर कृष्णाला पण जायचं शाळेत. मग ह्यांचं हाक मारायचं काम होतं का नाही? नुसता पूजा उठ म्हणून नुसता पोरीला घेऊन बसलाय. आम्ही केस मोकळे सोडल्यात, केस म्हणजे झोपीतनं उठले, केस विस्कटले होते, मग आरशाच्या पुढं जाऊन केस ती अशी गुंडळीवरती बांधली नीट. तर लगेच शूटिंग केलं, झोपलेली होती तरी शूटिंग केलं. पोरगी उठली मागणं, मग हाक मारली असती तर काय झालं असतं का ह्यांना? हा म्हणायचं पूजा उठ ग, काय उठली नसते का हाकाने? त्याच्यामुळं किचन कट्ट्या बसून बघा मी चपात्या लाटल्या. मला तर काहीच कळेना बघा.
कृष्णाला अभ्यास काय दिलाय काय माहिती, आज बघावं लागेल. हाक मारत होता मगाशी मम्मी ये म्हणून, म्हणलं थांब आले, मला काम आहे. काम आवरून झाले ते. पिहू पण झोपली नाही वाटतं, खाली कालवा करते पिवड्या पण. कसं व्हायचं कोणास ठाऊक. आता कपड्याचा राडा तुम्हाला सकाळी घरातला दाखवणार. मग आता त्यांनी कपडे फेकले, मी सकाळ सकाळ नीट करणार का घर? आता स्वयंपाक किती किचनमधलं आवरूनच सगळं काम करणार ना, एका शेजारी राडा आवरणार ना. बघा मी खालचं किचन, भांडी, स्वयंपाक किती करून दिला. जेवण इथे काय केलं नाही आणखी, करते ना आत्यांकडनं. मला तर काही बोलत नाही, मी पण त्यांना काही बोलत नाही, त्याच्यामुळं काहीच नाही. आत्यांकडनं सगळं घेतात, आई ही दि गं, आई ते दि गं. काही करायचं म्हटलं तरी आत्यांकडनंच घेतात. कृष्णाला सकाळी आंघोळ घातली त्यांनीच, आवरलं त्यांचं आणि शाळेत लावलं बघा. आपा कामावरनं आले की गेलं. आणि कृष्णा पण रोज सकाळी लवकर उठतो बघा, का तर गारट्यामुळं मला उठू पण वाटत नाही, लय गार लागतो. पण आज जरा जास्तच उशीरलाच झाला बघा उठायला मला. म्हणलं आता कृष्णाला उशीर होतोय कोणास ठाऊक शाळेत जायला, पण नाही, त्याच्या टायमापर्यंत झालं सगळं बघा. त्याच्यामुळं कृष्णा पटकन शाळेत गेला, जाऊन पण आला शाळेत. आणि माझी ज्येष्ठ आता 1 वाजली बघा. आणि माझे सगळे घरातली कामं आत्ताच झाल्यात. धुणं पण धुलं, भांडी घासली, फरशी पुसून घेतली. आत्यांनी पिहूला आंघोळ ती घातली बघा. आंघोळ घालून मग पिहू झोपायला लागली. ह्यांनी जेवलं का नाहीत काय माहीत नाही मला. बाहेर गेलेत आता पण कुठं तर, तर मी नाही विचारलं नाही तर दरबारीचे नाही मी विचारते कुठं चालला तो, काय काम आहे का, तर बोलत नाही म्हणल्यावर कसं मी तरी विचारणार ना. त्याच्यामुळे मी सागरलाच विचारते कुठं, आणि सागर पण मला बोललं ना, ते कामात ऐकलं का नाही काय माहीत नाही मला सागरने माझं बोलणं. पण आहेत खाली, सागर आहे खाली पिवड्यापाशी. शंभू पण गेले शाळेत. का तर चांगल्या गोष्टीचं ह्यांनी शूटिंग करायला पाहिजेत ना. हा पूजन ही ती करायला पाहिजे, ती ती पण बरोबर आहे. ह्यांनी मला सांगितल्यावर मी त्यांचं ऐकायला पाहिजे, शिकायला पाहिजे शिकवल्यावर. पण त्याला मला येत नाही ती मी काय करणार ना. का तर मी कालच्याच व्हिडिओ सांगितलं बघा, का तर कृष्णा शाळेतनं आले की अभ्यास निमा आईबापांच्या हवाले असतो. का तर ह्यांना कामातनं वेळ नसतो, त्याच्यामुळे अभ्यास घेत नाही. तर पण मला जेवढं येतं तेवढं तर मी घेतेच. का तर मला जास्त काही येतच नाही ना एवढं. मी पण शिकलेले असते तर मी नेमकंच म्हणजे कुठलंच ह्याला गोष्टीला अडथळा आला नसता मला आणि शूटिंगला पण नसता आला. डायलॉग किती सगळं म्हणले असते. पण मनातनं पण असं वाटतं का तर मग माझ्या आईबापाला आले असते तर त्यांनी मला शिकवलं असतं, पण त्यांना पण येत नाही, त्याच्यामुळंच त्यांना येत नाही म्हणून मला पण शिकवलं नाही. मला आता ती पण कृष्णाला म्हणजे जसं मला कळतं तसं तर मी आता कृष्णाला पण हे करते. का तर ह्यांनी बघा एक मॅडम पण शिकवायला ठेवली होती मला, का तर येत होते ती पण शिकवायला. पण काय डोक्यातच बसाना माझ्या काय. ह्यांनी सांगितलं तर ध्यान देऊन मी करायला पाहिजेत बघा, माझ्याकडनं चुकलं. का तर आता त्यांना असं वाटतंय बोलावा जाऊन काय तर सांगावा बोलावा, चुकलं माझ्याकडनं ते. पण त्यांनी म्हणते जवरती बोलणार नाही तवर मग काय होतंय काय माहिती. असू द्या, बघू ह्यांनी मला कधी बोलतात कधी नाही ते. झोपलेले ह्यांनी शूटिंग नसतं केलं बघा, मला त्याचा लय राग आला. किचनवर बसले तर तिथं पण कॅमेरा घेऊन आले. मी चांगलं काय करत असताना नाहीत येत, तसं का करतात काय माहिती दरबारची नाही. तर असू द्या, बघू आता पिहू पण झोपली का नाही बघते खाली जाऊन, नाही तर तिला बघते, नाही तर झोपवती. झोपेला चालले बघा पिहू पण आता. आणि कृष्णाचा पण अभ्यास काय काय माहिती, वाचायला तर काय येत नाही, पण घ्यायचं पोरांकडनं विचारून येते जे येत नाही ते आपल्याला, मग सांगतात पोरं पण. शंभू पण शाळेत गेल्यात आता, शंभू येणार संध्याकाळी 5 वाजता.